फाशीत. आणि तशा पद्धतीनं तिनं प्रेमाचा फासा केला. हे काळ फाशीत महाराज, हे हरणाचा फासा हो काळ फासा आहे, म्हणजे त्याला फासा बसला की तो मरणच पावतो महाराज. हो, पुन्हा अनेक प्रकारचे फासे आहेत. आणि येम फासा आहे महाराज, येमाचा फासा बसला हो प्राणी याला घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. तसं प्रेमाचा फासा त्या कुब्जेनं केला आणि भगवंत पक्का बांधला आणि भगवंत पक्का बांधला म्हणून भगवंताला वाटलं आता आपण इथून सुटत नाहीयेत, मग कुब्जेला राणीत केलं. अशा प्रकारे त्या गोपिका म्हणू लागलेल्या आहेत आणि हसू लागलेल्या आहेत.
एक म्हणती तिने तप केले बहुत, तरीच वश झाला भगवंत.
वा,
आम्ही हीन भाग्य यथार्थ, काय व्यर्थ गोष्टी ह्या.
एक म्हणू लागली तुमचं सगळेच राहू द्या, मी काय म्हणते ते ऐका म्हणले. तिनं भरपूर अशा प्रकारचं तप केलं आणि त्या तपामुळं तो कृष्ण तिला आतुडला गेला. आपण भाग्य होणेच, अहो आपल्या भाग्यामध्ये नाही आहे, आपल्याला तपच करता येत नाही. ज्याच्या भाग्यात आहे काय किंवा ज्याच्यामध्ये पुण्य तो तप करतो महाराज, आणि ज्याच्यामध्ये पाप आहे का तो तप करीत नाही, तो मंदिराकडे जातच नाही, त्या सप तप साधनेमध्ये पडतच नाही, पाप जाऊच देत नाही, पाप येऊ देत नाही. तसं आपण भाग्य होणे, ती भाग्यवान आहे म्हणून तिनं तप केलं आणि त्या तपाच्या सामर्थ्यानं, तपाचे सामर्थ्ये तपिनला अमूप चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे.
चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे.
तो वैकुंठीचा भगवंत आणि तिच्यापाशीच आला. कशाचं सामर्थ्य? तपाचं सामर्थ्य, म्हणून तो आतुडला गेला. अशा प्रकारे त्या गोपिका म्हणू लागलेल्या आहेत.
ऐसे बोलता गोप बाळा, टपटपासवे आली डोळा.
वा,
म्हणती रे भ्रमरा चंचळा, जाय गोळ्या सांगावया.
अशा गोपिका म्हणू लागलेल्या आहे. म्हणत असताना गहिवर आला आणि गहिवर येऊन त्यांच्या डोळ्याला पाणी आलं. तो भ्रमर आलेला होता, भुंगा आलेला होता आणि भुंग्याला सांगितलं, आम्ही जे काय आतापर्यंत तुला बोललो ते सगळं जाऊन त्या कृष्णाला तू सांग, असं त्या म्हणून त्या भ्रमराला वाट लावू लागलेल्या आहेत.
म्हणावे गोपिका समस्त, हरी तुझ्या वियोगे पावल्या मृत्यू.
प्रेते तरी येवोनी त्वरित विलोकी तू दयाळा.
भ्रमरा तू जाऊन कृष्णाला सांग. काय सांगायचं? मी गोकुळेला गेलो होतो आणि गोकुळेला गेलो असताना तिथल्या गोपी तुझ्या योगानं मरण पावल्या, सगळ्या मेल्या, एकही जिवंत राहिली नाही. आणि त्या गवळ्यांनी सांगितलं कृष्णाच्या योगानं आमच्या गोपिका मरण पावल्या, त्यांनी माझ्यापाशी सांगितलं आणि तू आता कृष्णापाशी जा आणि कृष्णाला सांग त्यांची माती करण्यासाठी अ तुला बोलिलोय म्हण. अशा प्रकारे त्या गोपिकानं त्या भ्रमरापाशी सांगितलेलं आणि भ्रमराला वाट लावू लागलेल्या आहेत.
सांग गोपिका जळाल्या सकळिक, झाली समस्तांची राख.
वा.
त्या स्थळावरी येवोनी नावेक मुरली वाजवी एकदा.
हे भ्रमरा, आता तू कृष्णापाशी जा आणि कृष्णाला जाऊन सांग गोपी सगळ्या जळून गेल्या, स्मशान भूमीमध्ये जळून गेलेल्या आहेत आणि स्मशान भूमीमध्ये तू ये आणि एक वेळेस ती तिथं येऊन मुरली वाजव आणि ती मुरली वाजवल्यानंतर त्यांना मोक्ष भेटेल. महाराज काय भेटेल? तिथं स्मशान भूमीमध्ये आता त्या तर परत येणार नाहीत, आता गेलेल्या परत येतात काय? तिथं जर गेलास तू आणि तिथं जाऊन जर तुझी मुरली वाजवली तर त्या मुरलीच्या स्वरामुळं अ त्यांचा जो काय जीव त्या ठिकाणी तुझ्यासाठी घोटाळलेला आहे का, आणि तो जीव सद्गतीला जाईल, मोक्ष भेटेल त्याला. असं जाऊन तू भ्रमरा कृष्णाला सांग आणि तो कृष्ण येईल, इथं मुरली वाजवेल आणि आम्हाला सायुज्य नावाचं पद भेटेल. अशा प्रकारे त्या गोपिका भ्रमराला म्हणत आहेत.
एक म्हणती सांगावे वनमाळी, गोपीची रक्षा उदकी टाकिली.
वा.
तू येवनी त्या जळी स्नान करी भगवंता, करी भगवंता.
स्नान करी भगवंता. एक गोपी म्हणू लागली भ्रमराला, भ्रमरा तू आता जाऊन सांग गोपी मरण पावल्या, त्यांची अग्निसंस्कारही त्यांना केला आणि मग तिसऱ्या दिवशी त्यांची जी काही रक्षा आहे का ती यमुनेच्या ढोवामध्ये टाकलेली आहे आणि तू तिथं येऊन स्नान कर, तर्पण कर आणि स्नान तुझ्या स्नानामुळं निश्चित त्या गोपिकेला मोक्ष भेटेल, सद्गती भेटेल. हो, नातेवाईकांना जाऊन राख गंगेमध्ये टाकल्यानंतर, तीर्थामध्ये टाकल्यानंतर, स्नान केल्यानंतर गेल्याला जो काय जीव आहे का त्या जीवाला सद्गती भेटते. म्हणून करता तो एक आमचा नातेवाईकच होतास आणि आता आमची रक्षा तीर्थामध्ये टाकले, तू जर तिथं आलास, जर स्नान केलंस तर आमचा निश्चित उद्धार होईल. अशा प्रकारे एका गोपीनं त्या भ्रमरापाशी सांगितलेलं आहे.
आम्हासी जाळिले ज्या स्थळावरी, ते ते क्षणभरी उभा राहे तरी.
वा.
पावा वाजवूनी मुरारी पावी पदा आपुल्या
पावी पदा आपुल्या, हे मुरारी, हे कृष्णा, आम्हाला ज्या ठिकाणी जाळलंय का त्या ठिकाणी ये आणि पवा वाजव.
आपुल्या.
आणि पवा वाजवून कुठल्या पदाला पाववी आपुल्या पदा, होय आपला निज पद आहे किंवा जे काय मोक्ष आहे, साविज्य नावाचं मोक्ष, समिता समीपता नावाचं मोक्ष, परा आपलं साविज्य नावाचं मोक्ष, समीपता नावाचं मोक्ष आणि परा पश्यंती आणि मध्यमा नाही वाचत का साविज्य नावाचं मोक्ष, समीपता नावाचं मोक्ष, पुन्हा
वाचा. विलोकता.
विलोकता, समीपता, स्वरूपता आणि साविजता. साविजता नावाचं मोक्ष महाराज. जशा पद्धतीनं समीपता देवामध्ये आणि भक्तामध्ये कुठल्याच प्रकारचा फरक नसतो महाराज. भक्तानं देवाचं नामस्मरण केलेलं असतं बरं का, भक्तानं देवाचं नामस्मरण केलेलं असतं आणि जो नामधारक आहे का, जो नामस्मरण करतो का, तो कुठंही असू द्या महाराज, येणारे लोक देव म्हणून त्याचं पाया पडतात महाराज. समीपतामध्ये देवाच्या समोर जे असणारं जे पद आहे का ते पद निश्चित आम्हाला भेटेल बरं का. समीपता नावाचं जे पद कशाला म्हणतात, देवात भक्तात काहीच फरक नसतो. तो देवाचं नामस्मरण करणारा किंवा देवाचं रात्रंदिवस ज्यानं नामस्मरण केलेलं आहे का, तो भक्त कुठेही गेला की त्याला देव म्हणूनच लोक पाया पडतात. काय म्हणून पाया पडतात? देव म्हणून. म्हणजे समीपता नावाचं जे काय पद आहे ते आम्हाला त्वा येऊन तिथं मुरली वाजवलीस की निश्चित भेटेल, अशा प्रकारे त्या गोपिका त्या भ्रमराला म्हणतायत आणि कृष्णाला पाठवून दे असं सांगतायत.
आईसी गोपिकांची भक्ती देखुनी उद्धव सद्गदित झाला मनी.
वा.
अश्रुपातले नयनी मने धन्य कामिनी गोकुळीच्या.
अशी गोपिकाची भक्ती उद्धवानं बघितली महाराज. त्या बोलत होत्या भ्रमराला आणि उद्धव स्नान करून परत फिरला होता बरं का. त्यानं तर सगळा संवाद ऐकला. हो, धन्य धन्य ह्या गोपिकात काय भक्ती आहे, काय प्रेम आहे महाराज ह्या गोपिकाचं.
म्हणून करता उद्धव सद्गतीच झाला. उद्धवाच्या डोळ्यावाट पाणी येऊ लागलं. खरोखरच यांची निष्काम भक्ती आहे. काम कुठल्याच प्रकारचा मनामध्ये नाही महाराज. निष्काम भक्ती असली की देव पावल्याशिवाय राहत नाही. आणि कामिक भक्ती केली, जी तुमची काम नाही ते तुम्हाला भेटणार आहे महाराज. काही लोकांची कामिक भक्ती, आम्हाला धन भेटावं म्हणून देवाची भक्ती करतात, त्यांना धन भेटतं. आता आमच्या मुलाचं लग्न व्हावं, आता हीच भक्ती ह्याच्यासाठी जास्त लोक करायला लागली की निश्चित त्याच्या मुलाचं लग्न झाल्याशिवाय राहत नाही, आम्हाला मुलं व्हावेत म्हणून त्यांना मुलं व्हावं. ही कामिक भक्ती झाली महाराज. ही कामना प्रत्येकाची देव पूर्ण करतो, पण निष्काम भक्ती आहे त्या गोपिकाची, काहीच मागत नाही, फक्त देव आणि देव आम्हाला पाहिजे अशा प्रकारची जी भक्ती आहे ही उद्धवानं बघितली. उद्धवाला गहिवर आला आणि उद्धवाच्या डोळ्यावाट पाणी येऊ लागलेलं आहे. अशा प्रकारचा देखावा उद्धवानं बघितलेला आहे.
धन्य यांची भक्ती साचार, वश केला कमलावर.
वा,
तो भ्रमर गेला ते तो निदुर, स्वइच्छेने ते दबा.
धन्य यांची भक्ती साचार वश केला कमला वर. होय, कमलेचा पती असणारा लक्ष्मीचा पती, होय लक्ष्मीचा पती यांनी वश केला. मग लक्ष्मीला तर तिथं राहावाच लागत ना. होय, जिथं भगवंत आहे तिथं लक्ष्मीला राहावाच लागतं. त्यांच्या भक्तीला धन्यता दिली उद्धवानं, लक्ष्मीचा पती वश केला. आणि तिथं काय तो भ्रमर आलेला होता का, भुंगा आलेला होता, तो निघून गेला बिचारा. काय ह्या फुलावर त्या फुलावर रुंजी घालायचं काम आहे त्याचं, तर त्याचं काय घेणं देणं नाही. तो तिथं रुंजी घालीच होता, तो निघून गेला. पुढं काय झालं श्रीधर स्वामी सांगतात.
मग उद्धवासी गोप बाळा, सद्गदित बोलती त्या वेळा. श्रीरंगा मासी कंटाळला, टाकोनी गेला मथुरेसी.
भ्रमर निघून गेला त्यावेळेस ते गोपिका उद्धवाला बोलू लागल्यात, उद्धवा आम्हाला कृष्ण कंटाळला आणि कंटाळ कटाळल्यामुळं कंटाळल्यामुळं तो आम्हाला टाकून गेला. आणि होतं तसं महाराज, ज्याचा माणसाला कटाळा आला का, वैताग आला का, तो त्या माणसाला टाकूनच जातो. तसं उद्धवा आम्हाला वाटतंय आमचा उबग आला त्या कृष्णाला, कंटाळा आला म्हणून करता तो आम्हाला टाकून गेला, असंच ना उद्धवा. अशा प्रकारे त्या उद्धवाला त्या गोपिका बोलत आहेत.
गोपिका मी वज्राच्या कठीण, अजून आमुचे वाचले प्राण. आम्हासी नये कदा मरण, कृष्ण वियोग होताची.
उद्धवा, या गोकुळवासी आम्ही जे काही गवळणी आहेत, गोपिका आहेत, आमचा प्राणच कसा वाचला? हो, आम्हाला मरण का येत नाही? वियोग झाला की माणसाला त्या वियोगानं चिंतेनंच माणूस मरतो महाराज. पण आम्ही आणखी जिवंत आहेत, आम्हाला मरण कसं येत नाही, आम्ही वाचलोच कसा, आम्ही मरायला पाहिजे होतो. अशा प्रकारे उद्धवाला त्या गोपिका म्हणत आहेत.
आम्हासी काळ न मारीच देख, भोगवी तो वियोगाचे दुःख.
वा दुःख
अंतरला वैकुंठ नायक, किती कष्ट भोगावे.
उद्धवा, आम्हाला काळ मारीत नाही, काळ मारीत नाही, पण आमचं जे काय भोगाचं दुःख आहे तो भोगविल्याशिवाय राहत नाही महाराज. काळ मारतो बरं का, माणसाला काळ मारतो. गेल्या दहा वर्षामध्ये वेगळेच होतो, आता वेगळेच आहेत, आणि पुढच्या दहा वर्षामध्ये वेगळेच राहणार आहेत, आणि त्याच्या दहा पुढच्या दहा वर्षामध्ये संपून जाणार आहेत. पण गोपिका म्हणतात आम्हाला काळ मारीत नाही, आम्ही कुण्याही काळामध्ये सारख्याच आहेत. काळाचा पगडा आमच्यावर चालत नाही, त्या काळानं आम्हाला मारायला पाहिजे होतं, पण प्रारब्धाचे भोग, नशिबाचे भोग भोगल्याशिवाय माणसाला काळ मारीत नाही महाराज. माणूस म्हणतो ना, देव कुठं माझं मरण विसरला असेल वा, मी कसं मरण आहे, पण जे काही भोग आहेत का ते भोगल्याशिवाय तू मरणार नाही. आणि तशा पद्धतीनं उद्धवा तो काळ आम्हाला मारीत नाहीत आणि आमच्या राशीला भोग आलेले ते काय संपत नाही, देव काय आमच्याकडं येत नाही. अशा प्रकारे त्या गोपिका उद्धवाला बोलू लागलेल्या आहेत.
उद्धवा तुझाय मथुरा पुरा, आटव देई यादवेंद्रा.
हो
म्हणावे विसरू नको गोपदारा, परम उदारा श्रीपती.
ए उद्धवा, आता तू मथुरेला जा आणि त्या कृष्णाला आमचा आठवण सांग. होय, ते देव आहे महाराज. देवाला अनेक भक्त असतात, भक्ताला एकच देव असतो. होय, पती असतो, पती पतीला अनेक पत्न्या करता येतात महाराज, पण पत्नीला एकच पती असतो. आईला अनेक लेकरं असतात, पण लेकराला एकच आई असते. आणि तशा पद्धतीनं आम्ही दार आहेत त्याच्या, अनेक दार आहेत त्याला. मग आमची आठवण नसेल त्याला, मग आम तिथं तू जा आणि आमची आठवण करून दे. आली तर आली दया, आमची आठवण केल्या करून दिल्यानंतर त्याला निश्चित दया येईल आणि तो निश्चित इथं येईल. आणि जो आम्हाला वियोग झालेला आहे का, आणि तो आल्यानंतर तो विवेक नाहीसा होईल. अशा प्रकारे गोपी उद्धवाला सांगतात.
नको उद्धवा तू जाय मथुरापुरा, उद्धवा क्रूर तो परम क्रूर, तू तरी भेटवी यादवेंद्र.
वा.
निर्दोष येश जोडले साचार, तुझ लागी प्राण सकया, प्राण सकया.
तोज लागे प्राण सकया. उद्धवा, तो अक्रूर या ठिकाणी आला होता. तो अक्रूर नव्हता, तो क्रूरच होता. तो क्रूर असल्यामुळं कृष्ण इथून तो घेऊन गेला. आता तू उद्धवा तो कृष्ण आमच्यापाशी आणून घाल, तो कृष्ण आम्हाला तू भेटव. हे जे काही पुण्य आहे का, हे पुण्य तू घे. याचं देव जर आम्हाला जोडून दिलास, देव जर आमच्यासारखा झाला, जर देव आमच्या आमच्याकडं तुझ्यामुळं जर आला, हे खूप मोठं पुण्य आहे. आणि ते उद्धवा तू कर. अक्रूरानं पाप केलं, आमच्यापासून देव दूर नेला महाराज. अक्रूरानं हे पाप केलं, तू आता देव आम्हाला जोड आणि तेने करून हे पुण्य तुला निश्चित भेटेल. अशा प्रकारे गोपी म्हणत आहेत.
उद्धवा गोकुळ आहे जो जिवंत, तो वरीच भेटवी रमानाथ. नरदेह गेलिया भगवंत, कैचा मग आम्हा ते, मग आम्हा ते.
कैसा मग आम्हा ते. उद्धवा, ह्या गोकुळामध्ये जोपर्यंत प्राण आहे का, देहरूपी गोकुळ आहे महाराज, ह्या गोकुळामध्ये जोपर्यंत प्राण आहे आणि तोपर्यंतच देव आम्हाला भेटव. संत तसेच असतात महाराज. संत जोपर्यंत देहामध्ये जीव आहे तोपर्यंत संत जीवाला देव भेटवतात. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती.
करी लाभाविन प्रीती,
तू एक संत आहेस आणि देव भेटवण्याची तुमच्यामध्ये क्षमता आहे, ताकद आहे आणि आम्हाला देव तुम्ही भेटवा. आणि एकदा का याच्यातला जीव निघून गेला, जीवाची आणि शिवाची पुन्हा भेट नाहीये. आणि या जीवाला जर देव भेटला तर निश्चित या जीवाला मोक्ष भेटेल, सार्थक होईल आणि याचं पुण्य तुला भेटेल, असं गोपिका उद्धवाला म्हणतात.
हे घेवोनी तुझ देखता पाषाण, मस्तक फोडोनी देऊ प्राण.
वा.
मग तू श्रीहरीसी सांग जाऊन, पावल्या मरण गोपिका.
हे उद्धवा, आता आम्ही पाषाण घेणार आहेत आणि तुझ्या देखता डोक्यामध्ये घालून घेणार आहेत. मोठाची मोठा दगड घेणार आहेत आणि डोक्यात घालून घेणार आहेत. डोक्यात दगड घालून घेतल्याबरोबर आमचा प्राण जाणार आहे. घ्यावा का उद्धवा, डोक्यामध्ये दगड घालून घ्यावा का? आम्ही मरावं का इथं? आणि तू लगेच इथून उठायचं आणि कृष्णाला जाऊन सांगायचं, देवा तुझ्यावर राग राग गोपिकेनं डोक्यामध्ये दगड घालून घेतले आणि सर्व गोपिका मेल्या आणि त्याची माती करायला तुम्हाला बोलिवलंय, असं जाऊन तू उद्धवा सांग बरं, अशी एक गोपिका म्हणत आहे.
तू जगतवंद्याचा आवडता बहुत, या लागी तुझ सांगितला वृत्तांत.
व्रतांत
तुझ्या वचने कृष्ण वर्तत, हे आम्हासी पूर्ण कळले असे.
हे आम्हाला सगळं कळलं आहे. का कळलंय? तू जगत वंद्याचा आवडता भक्त, जगाला वंदे असणारे कृष्ण परमात्मा आहे महाराज. त्या जगत वंद्याचा आवडता तू भक्त आहेस आणि तू जे बोलतोस ते ते देव ऐकतो, सगळं तुझं ऐकतो. आणि म्हणून करता तू इथून गेलास, सांगितलंस की निश्चित देव इथं येईल आणि निश्चित देव इथं आल्यानंतर आम्ही कृत्य करतार्थ होत, अशा प्रकारे बोलतायत.
उदकावीन जैसा मीन, तळमळी जाऊ पाहे प्राण.
वा.
तैसे यदुकुळ टिळकावीन, आम्हासी झाले जाण पाय.
अ मासा पाण्याच्या बाहेर टाकल्यानंतर तडपड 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 करून निश्चित मेल्याशिवाय राहत नाही म्हणून. आणि तशा पद्धतीनं आम्ही त्या कृष्णाविन मरण पावल्याशिवाय राहणार नाहीत. ते जगजीवन जे आहे का, ते जगजीवन इथं आण आणि त्या जगजीवनामध्ये आम्ही जर प्रवेश केला आम्ही मरणार नाहीत. ते जगाचं जीवन आमच्यापासून दुरावलेलं आहे. हे उद्धवा, आणि तू निश्चित आणू शकशील, हे तुझ्यावर भरवसा आहे महाराज त्या जगजीवनाचा, असं त्या गोपिका म्हणतात.
जैसे कृपणाचे धन गेले, की जन्मांधासी अरण्यात पडले. आक्रूरे आमुचे राज्य बुडविले, हरिने नेले मथुरेसी.
हरेशी नेले मथुरेशी.
मथुरे.
उद्धवा, कसं झालं? जे काय धनलोभी माणूस असतो का, धनलोभी माणूस ज्ञानराजानं लय वाट लावली महाराज त्या धनलोभ्याची. रडतच बसले, लावले का नाही? रडतच बसले महाराज. धनलोभेचं जसं ज्ञानराजामध्ये.